हॅलो गाईज, मी प्रियांका Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पारिजातक मंगळसूत्र जे आत्ता सध्या खूप फॅशनमध्ये चालू आहे ते पाहणार आहोत. तर बघा, जेव्हा पण कुठला सण समारंभ असेल, कुठलाही एखादा कार्यक्रम असेल तेव्हा महिला दागिने घालण्याला जास्त पसंती देत असतात. बऱ्याचशा जण वेगवेगळ्या साडीवरती मॅचिंग अशा ज्वेलरी घालतात आणि काही जण फक्त मंगळसूत्र वेअर करत असतात. पण त्या मंगळसूत्रामध्ये जर तुम्ही पारिजात मंगळसूत्र वेअर केलं तर त्याने तुमचा लुक खूप क्लासिक दिसणार आहे. तुम्ही फक्त मंगळसूत्रच वेअर करत असाल, साधा आणि सिंपल असा लुक तुम्हाला हवा असेल तर तुम्ही नक्की पारिजात मंगळसूत्र ट्राय करू शकता. काळ्या मण्यांची माळ आणि खाली पारिजात फुलाच्या आकाराचे मोत्यांचे जे पेंडंट आहे ते तुम्हाला पाहायला मिळतील. यामध्ये तुम्हाला युनिक युनिक डिझाईन, कलरमध्ये सुद्धा तुम्हाला हे स्टोन पाहायला मिळतात आणि हे लॉंग असतात, त्यामुळे साडीवरती तुम्ही फक्त हे एक वेअर केलं, त्याच्याबरोबर त्याच्या इयरिंग्स वेअर केला तर तुमचा लुक खूप क्लासिक दिसतो. सध्या असे कुडी आणि पारिजातक पेंडंटमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. याच्यामध्ये कानातलं आणि गळ्यातलं असं दोन्हीचा सेट असतो. आता नवरात्रीही आलेली आहे तर तुम्ही कस्टमायझेशन करून किंवा जे कोणी असं तयार करत असेल किंवा मार्केटमध्ये जाऊन तुम्ही नऊ कलरचे हे कस्टमाइज करू शकता. म्हणजे नवरात्रीमध्ये तुम्हाला नऊ साड्यांवरती हे वेअर करता येईल आणि ह्यानेही खरंच तुमचा लुक खूप क्लासिक दिसतो. जसं पारिजात मंगळसूत्र आहे तसंच पारिजात नेकलेससुद्धा आहे. तुम्हाला जर फक्त गळ्यासोबतचं गळ्यातलं घालायचं असेल, इतर काहीही न घालता, तर तुम्ही पारिजात हे जे चोकर आहे डिझाईन दाखवल्याप्रमा इमेजेसमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. हे गळ्यासोबत असतं, याच्यावरती सुद्धा तुम्हाला इयरिंग्स मिळतात आणि हे सुद्धा खूप छान दिसतं. म्हणजे तुम्ही गळ्यासोबतचं आणि खाली मंगळसूत्र अशा पद्धतीने हे वेअर करू शकता किंवा फक्त मंगळसूत्र वेअर करू शकता किंवा फक्त चोकर वेअर करू शकता. कुठलंही तुम्ही घातलं ना तरीसुद्धा तुम्ही स्टायलिश दिसणार आहात. हे मंगळसूत्र ब्रास किंवा सोनेरी प्लेटमध्ये अवेलेबल आहेत. जर तुम्ही काठपदरची साडी वेअर केली असेल, तुम्हाला स्पेशल फंक्शनला जायचं असेल, स्पेशल दिसायचं असेल तर तुम्ही हे पारिजातचं चोकर असेल, मंगळसूत्र असेल, इयरिंग असेल, नथ असेल, अंगठी असेल, असा कॉम्बो सेट तुम्हाला मिळतो. तुम्ही नक्की ट्राय करा. बघा तुमचा लुक किती स्टायलिश आणि युनिक दिसेल. ही ज्वेलरी खूप ट्रेंडिंगमध्ये चाललेली आहे. ही हँडमेड ज्वेलरी आहे, त्यामुळे तुम्हाला जशी आवडेल, जसं हवं आहे, जसा पॅटर्न तुम्हाला हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही कस्टमायझेशन करून घेऊ शकता. आणि सध्या ह्या ज्वेलरीला खूप पसंती देत आहेत महिला, तर तुम्ही नक्की ही ज्वेलरी ट्राय करा. होपसो तुम्हाला या डिझाईन आवडल्या असतील, माहिती आवडली असेल. व्हिडिओला लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा. Thank you.